Namus Lyfमध्ये तुमचं स्वागत आहे फ्रेंड्स. आपण इथं आता बेसन भेंडी बघणार आहोत. बेसन घालून घेणार आहे. बघा इथं मी भेंडी घेतलेली आहे. जादा जास्त बारीक पण नाही चिराय हे करायची आणि जास्त मोठी पण नाही, मग मीडियम राहून द्यायची. आता मी इथं दोन चमचे बेसन घेतले, त्याच्यात मी पाणी टाकून घेत घेत आहे. पाणी त्याच्या गठुळ्या नाही होऊन द्यायच्या बेसन पिठाच्या, आपल्या डाळीच्या पिठाच्या. चांगलं मिक्स करून घ्यायचं. वाटलंच थोडंसं अजून पाणी टाकायचं. पाणी टाकून चांगलं मिक्स करून हे त्याचं मिक्सर करून घ्यायचं आहे. बघा एक पण गठुळी नाही आहे त्याच्यात. आपण आता भेंडीमध्ये मिक्स करून घेणार. भेंडीमध्ये टाकून घ्यायचं आहे बेसनाचं पाणी सगळं. खूप छान होती भाजी, तुम्ही नक्की करून बघा. आणि भेंडी मिक्स करून घ्यायचं भेंडीमध्ये हे सगळं. आपण जे बेसनाचं पाणी टाकलं, जे बॅटर केलं आहे ना, ते भेंडीमध्ये मिक्स करून घ्यायचं. खूप छान लागते, एकदा करून बघा तुम्ही. आता मी इथं कढाई घेतली आहे. कढाईमध्ये दोन चमचे तेल टाकलं आहे आणि हे मिक्स केलेलं बेसन आणि भेंडी हे कढाईमध्ये टाकून घेतले. चांगलं हाफ गॅसवरती परतून द्यायचं. तेल तापल्यानंतर हे बघा दहा पंधरा मिनटं एकदम हाफ गॅसवर ठेवायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. म्हणजे बेसन आपाप एकदम असं मस्त ब्राऊन लालसर होईल आणि छान असं कोरडं होईल. हे बघा मी दहा पंधरा मिनटं ठेवलं होतं, त्याच्यानंतर बघा असं झाली भेंडी. पूर्ण बेसन एकदम मस्त भारी कोरडं झालं आहे बघा. काढून घेतलं मी आता एका डिशमध्ये. ते बघा भारी शिजली, भेंडी पण शिजली आहे, मस्त झाली आहे. आता आपण याला फोडणी देऊ. कढाईमध्ये तेल घेतले मी, दोन चमचे तेल घेतले. फोडणी द्यायची आता फक्त आपल्याला. याच्यात मी मोहरी टाकली आहे, कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्ता टाकला बघा, जिरं पण टाका तुम्ही. त्याच्यानंतर मी कांदा टाकते. कांदा परतून घ्यायचा, कांदा चांगला परतून घ्यायचा लालसर. हे बघा कांदा लालसर झाला आहे. आता आपण याच्यामध्ये हळद टाकणार अर्धा चमचा, लाल मिरची, गरम मसाला, धनिया पावडर, तुम्ही आम आमचूर पावडर पण टाका थोडीशी, छान टेस्ट येते. आता मी इथं एक टोमॅटो कापून घेतला आहे, टोमॅटो टाकला आहे. चांगलं परतून घ्यायचा, नरम होऊन द्यायचा टोमॅटो. आता मी याच्यात मीठ घालून घेणार, तुमच्या अंदाजाने तुम्ही मीठ घालून घ्या.
आता टोमॅटो परततच आला आहे. याच्यात मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याचं वाटण घालणार आहे. आणि हिरव्या मिरचीने भाजी छान चव येते. लसूण, जिरं हे वाटण आता मी परतून घेते याच्यामध्ये टोमॅटोमध्ये. हे बघा छान नरम झाले. आता मी याच्यात besanbhendi आपण मगाशी परतून घेतलेली ती याच्यात टाकली. खूप छान होते. ही एकदा तुम्ही नक्की करून बघा besanbhendi. हे बघा छान मिक्स करून घ्यायची. हे बघा किती छान झाली. एकदा तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. हे बघा किती छान कलर आला आहे, मस्त झाली सुकी भाजी, खूप छान लागते भेंडीची. एकदा नक्की ट्राय करा तुम्ही. आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. बघा किती सुंदर कलर आला आहे, छान होती. एकदा नक्की करून बघा.